गुढीपाडव्यानिमित्त भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती याच्या वतीने भव्य मिरवणुकीचे आयोजन केले असून शहरातील सर्व महिला मंडळ, सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, ढोल ताशा पथक, लेझिम पथक, पारंपरिक वेशभूषा अशा विविध सर्वांगी यात्रा सजली होती. या ठिकाणी कुस्तीपटू वैष्णवी पाटील तसेच उत्तम कामगिरी करणारे शहरातील काही नागरिक व स्वागत यात्रा समितीचे सभासद यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. गुढीपाडवा नववर्षाचे स्वागत मोठ्या जल्लोषात पार पडले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, नगराध्यक्ष सुनील चौधरी, गुलाबराव करंजुले पाटील, पुरुषोत्तम उगले महाराज, भालचंद्र भोईर, सर्जेराव माहूरकर, भरत फुलोरे, अभिजित करंजुले पाटील, अप्पा मालुसरे, खानजी धल, नगरसेवक सुभाष साळुंके, तुळशीराम चौधरी, रवींद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते अविनाश सुरसे, दीपक कोतेकर, अप्पा कुलकर्णी, धनंजय गुरव, महिला आघाडीचे सुवर्णा साळुंखे, सरिता चौधरी, भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अध्यक्ष रत्नाकरजी व कविताजी तसेच मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.